Read, think, digest and make it an integral part of your life. पुस्तक परिचय चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी एका शैक्षणिक पुस्तकाचा तुम्हाला परिचय करून देणार आहे आणि ते पुस्तक आहे बाल शिक्षणाला नवीन वळण देणाऱ्या डॉक्टर मारिया मॉन्टेसरी विना गवाणकर यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे. शिक्षणशास्त्राशी संबंधित असल्यामुळे शिक्षकांना ते जास्त उपयोगी आहे, पण प्रत्येक आई ही सुद्धा आपल्या मुलाची शिक्षकच असते, त्यामुळे हे पुस्तक वाचून आपल्यालाही काही नवीन युक्त्या मिळतील. डॉक्टर मारिया मॉन्टेसरी या इटलीमधील पहिल्या महिला वैद्यक डॉक्टर आणि त्या ज्यावेळी इटलीमध्ये राहत होत्या त्यावेळी झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या मुलांचे आईवडील कामावर जात होते आणि मुलं घरी एकटी असायची. आणि मग या झोपडपट्टीतल्या मुलांसाठी त्यांनी एक शिक्षण प्रणाली विकसित केली आणि ती शिक्षण प्रणाली जी आहे ती जगप्रसिद्ध ठरली. माझ्या बुद्धीमुळे किंवा कौशल्यामुळे मला ही प्रसिद्धी मिळत नव्हती, तर मी केलेले जे धाडस आहे त्या धाडसामुळे मी इथपर्यंत पोहोचू शकले. आणि हे धाडस कोणीही करू शकतं आणि आपल्या आयुष्यामध्ये यश मिळू शकतं, फक्त त्यासाठी अविश्रांत परिश्रमांची गरज आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. लहान मूल शाळेत जायला लागलं की आपण म्हणतो की मॉन्टेसरीला जात आहे. मग आपल्याला हेही माहिती नव्हतं की मॉन्टेसरी हे एका व्यक्तीचं नाव आहे. मी सुद्धा ज्यावेळी बी एडला गेले आणि त्यावेळी अभ्यासाला ज्यावेळी विषय आला त्यावेळी मला समजलं की मॉन्टेसरी हे एका स्त्री किंवा शिक्षण तज्ज्ञ जे आहेत त्यांचं नाव आहे. लहान मुलांचं शिक्षण जे आहे, बालभवन जे आहे ते बालक केंद्रीय असलं पाहिजे असा मुख्य विचार त्यांचा होता. आता त्यांनी ज्या मुख्य पाच शिक्षणामधल्या महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. नंबर एक, गरज लक्षात घेऊन शिक्षण. प्रत्येक मुलाचा स्वभाव, त्याची आवड, त्याची गरज काय आहे हे पाहून लहान मुलांना आपण शिक्षण दिलं पाहिजे असा त्यांचा विचार होता. त्यांनी कोणत्याही मुलावर कधीही सक्ती किंवा जबरदस्ती केली नाही. नंबर दोन, शिस्त. शाळा म्हटलं की तिथं अनेक मुलं एकत्र येणार आणि त्यामुळे शिस्त ही असलीच पाहिजे. मग शिक्षा करत नसत, पण ज्यावेळी एखाद्या मुलाकडून काही चूक होत होती त्यावेळी त्या वर्गामध्ये एक कोपरा आहे, त्या कोपऱ्यामध्ये गप्प त्या मुलाला बसायला सांगायचे आणि ही त्यांची शिक्षेची पद्धत होती. नंबर तीन, स्वावलंबी बनण्याचं शिक्षण. मुलं जी आहेत त्या मुलांना आपण काही गोष्टी शिकवाव्या लागतात आणि लहान वयामध्ये आपण जेवढ्या काही त्यांना चांगल्या सवयी लावू, स्वतःची कामं स्वतः करायला शिकवू, तेवढं त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये फायदा होतो. नाहीतर लहान आहे म्हणून आपण जर प्रत्येक गोष्ट त्यांच्या हातामध्ये दिली तर त्यांच्या क्षमता ज्या आहेत त्यांचा विकास होणार. नंबर चार, कृतीतून शिक्षण.
फक्त आपण बोलायचं आणि मुलांनी ऐकायचं असं लहान मुलांना उपयोग नाही, तर लहान मुलांना सामावून घेऊन एखादी कृती करून त्यातून जे शिक्षण देता येईल म्हणजे कृतीयुक्त शिक्षण त्यांनी त्यांच्या शाळेमध्ये ठेवलेलं होतं. नंबर पाच, व्यायाम. मुलांचे जे सर्व अवयव आहेत त्या सर्व अवयवांचा व्यायाम होईल असे खेळ त्या शाळेमध्ये घेत असत की जेणेकरून सगळ्या अवयवांचा व्यायाम होईल. मॉन्टेसरी यांचे जे विचार आहेत ते विचार सगळ्यांना पटले आणि म्हणून ती शिक्षण प्रणाली सगळ्यांनी स्वीकारली. त्या एखाद्या मुलाकडे बघताना एक स्वतंत्र व्यक्ती म्हणून बघत असत. आपल्या इच्छा आकांक्षा त्या मुलांवर कधीही लादत नसत. The Montessori method हे इटालियन भाषेमध्ये त्यांनी पुस्तक लिहिलं आणि त्याचा जगामधील अनेक भाषांमध्ये अनुवाद झाला आणि ते पुस्तक खूप प्रसिद्ध झालं. शून्य ते सहा या वयोगटामधली मुलं जी आहेत ती सगळी मुलं संवेदनशील असतात आणि ह्या मुलांचा मेंदू जो आहे त्या मेंदूला त्या वयामध्ये आकार मिळत असतो आणि त्यामुळे त्यांच्या शिक्षणाचा आपण संवेदनशीलतेनंच विचार केला पाहिजे. बाहेरील जे अनुभव आहेत त्या अनुभवातून अनेक गोष्टी बालक आपल्या मनामध्ये साठवत असतं आणि त्यामुळे मोठ्यांनी म्हणजे घरातल्या ज्या मोठ्या व्यक्ती आहेत त्यांनी कृती करताना किंवा वागताना योग्य ती काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणजे हा जो पिरियड आहे सहा ते सात वर्षापर्यंतचा तो जग समजून घेण्याचा पिरियड आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यालाच सेन्सिटिव्ह पिरियड असं म्हटलेलं आहे. डॉक्टर मारिया मॉन्टेसरी यांना चार वेळा नोबेल पुरस्कारासाठी निवड झाली होती. त्यांचं कार्य जे आहे, त्यांचा जीवन प्रवास जो आहे, त्यांनी किती देशामध्ये काम केलं आणि भारतामध्ये त्यांनी दहा वर्ष वास्तव्य करून भारतात अनेक शिक्षक त्यांनी निर्माण केलेले आहेत. मग ज्यांना डॉक्टर मारिया मॉन्टेसरी यांचा प्रवास, जीवन प्रवास जाणून घ्यायचा आहे त्यांनी नक्की वाचायला पाहिजे असं हे पुस्तक डॉक्टर मारिया मॉन्टेसरी. Thank you.